भारतीय जनता पार्टीने बाजी मारत 405 लोकसभा मतदारसंघात उमेदवारांची यादी जाहीर केली. यामध्ये धक्कादायक व आश्चर्यकारक बाब म्हणजे विद्यमान 101 खासदारांचे तिकीट कापले असून यामध्ये काही मंत्र्यांचाही समावेश आहे. आणि त्यावरूनही धक्कादायक बाब म्हणजे गुजरातमधील विद्यमान दोन खासदारांनी उमेदवारी जाहीर झाली असताना निवडणूक लढवण्यास नकार दिला आहे. भारतीय जनता पार्टीने एकूण सहा उमेदवारांच्या याद्या जाहीर केल्या. पहिल्या यादीमध्ये 33, दुसऱ्या यादीमध्ये 30 व पाचव्या यादीमध्ये 37 अशा एकूण 111 विद्यमान खासदारांचे तिकीट कापून भाजपने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. प्रज्ञा ठाकूर, विके सिंग, वरुण गांधी, अश्विनी चौबे, हर्षवर्धन गौतम, गंभीर, दर्शना जरदोश, प्रतापसिंह या बड्या नेत्यांची तिकिटे कापली असून या ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे. 42% विद्यमान खासदारांचे तिकीट कापले आहे. रंजनाबेन भट्ट या वडोदरा या लोकसभा मतदारसंघातून 2014 आणि 2019 सलग दोन वेळा निवडून आले आहेत. पक्षाने त्यांना उमेदवारी जाहीर केली असतानाही त्यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिला आहे. तसेच गुजरातमधील आरवली येथील विद्यमान खासदार भिकाजी ठाकूर यांनाही पक्षाने उमेदवारी दिली असून त्यांनी निवडणूक लढण्यास नकार दिला आहे. हा पंतप्रधान नरेंद्र मोदी व श्री अमित शाह यांना मोठा धक्का आहे.